मंडळी, आजच्या कार्यक्रमात आपण मालखेडा, तालुका चोपडा, जिल्हा जळगाव इथले शेळीपालन करणारे लीलाधर पाटील यांची किशोरी वाघुळदे यांनी घेतलेली मुलाखत ऐकणार आहात. मंडळी नमस्कार. मंडळी, आज आपल्या स्टुडिओत मालखेडा, तालुका चोपडा इथले शेळीपालन हा व्यवसाय करणारे लीलाधर पाटील आलेले आहेत. आज आपण त्यांच्यासोबत त्यांच्या शेळीपालनाविषयी आणि ते कधीपासून हे शेळीपालन करत आहेत याबद्दल आपण त्यांच्याशी चर्चा करणार आहोत. लीलाधरजी, आपलं स्वागत आहे.
धन्यवाद.
मला सगळ्यात आधी सांगा की शेळीपालन हा जो तुमचा व्यवसाय आहे हा शेतीपूरक व्यवसाय म्हटला जातो, तर हा तुम्ही कधीपासून करतायत?
हं. बरोबर. शेळीपालन मी व्यवसाय हा 2017पासून चालू केला तसं.
हां.
आणि मी फक्त 6 आणल्या होत्या लहान लहान पाठी, 6 पाठी आणल्या होत्या आणि एक बोकड आणला होता लहान.
हं. बरं.
2016पासून आणल्या होत्या, पण त्याची मला एक वर्ष लागलं त्यांचं म्हणजे उत्पन्न घेण्यासाठी. मग 17पासून माझं रेग्युलर चालू झालं उत्पन्न.
हं. हं.
मग 17पासून उत्पन्न चालू झालं, पण त्या लहान पाठी आणल्यामुळे काय झालं, त्यांना चांगलं खाऊपिऊ घातलं मी.
हं.
दष्टपुष्ट म्हणजे त्यांची तब्येत तंदुरुस्ती, त्यांना तंदुरुस्ती आणली पूर्ण.
हं.
आता आता दीर्घ आयुष्य म्हणजे ती लहान पाठी आणल्यामुळे त्यांचं आयुष्य जास्त वाढलं माझ्याकडे.
बरं.
हां, त्यांना चांगलं खाऊपिऊ घातलं, त्यांचं आहार व्यवस्थापन, चारा व्यवस्थापन, त्यांचं दीर्घ आयुष्य जास्त वाढलं. आता माझ्याकडे लहान मोठ्या 40 शेळ्या आहेत चरण्यासाठी.
बरं.
हो, 2017 आतापर्यंत.
बरं, बरं. म्हणजे हा शेळीपालनाचा व्यवसाय तुमचा पारंपरिक नाही आहे?
पारंपरिक नाही आहे. मग मी 17पासून हा व्यवसाय चालू केला, 2017पासून शेळीपालन.
हो. हो. मग हाच व्यवसाय करावा असं का वाटलं तुम्हाला?
हा जो व्यवसाय आहे कसं असतं, प्रत्येक शेतकरी समजा असं करतो, एकच पीक घेतो, कापूस किंवा काही. आपण लोकांपासून जर वेगळं केलं तर हे आपल्याला उत्पन्न पण चांगलं मिळेल आणि भविष्यामध्ये मटणाची वाढती मागणी आणि यांना मेहनत पण जरासं कमी लागते शेळ्यांना आणि चारा पण इतका लागत नाही त्यांना.
हं. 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 हं.
म्हणजे असं गाई म्हशींसारखं नसतं यांना की रोज सकाळ संध्याकाळ धुणे आणि त्यांना जास्त चारा देणे.
हं, हं. हं.
त्यांना जंगलामध्ये फिरवून टाकलं 2-1 तास, 2-3 तास, नंतर घरी सुका चारा दे किंवा खुराक दिला, तितक्याने पण त्यांचं होऊन जातं शेळ्यांचं.
हं. बरं.
त्याच्यामुळे मनुष्याला पण जास्त ताण पडत नाही आणि संगोपन चांगला करतात आपल्याला शेळ्यांचं.
हं.
त्यांना जागा पण जास्त लागत नाही शेळ्यांना.
हं. हो. तुमच्याकडे शेतीसुद्धा आहे का?
आमच्याकडे शेती पण आहे.
बरं, कुठलं पीक घेता तुम्ही शेतीमध्ये?
शेतीमध्ये आम्ही पहिले कलिंगड लावायचो, पपई, केळी. आता फक्त कापूस आणि हरभरे असं लावतो आता.
हं.
कापूस, हरभरे, बागायत शेती आपल्याकडे.
बरं, मग आता तुमचा शेळीपालन हा व्यवसाय आहे, तर मग शेळ्यांसाठी काही चारा पीक वगैरे याची लागवडसुद्धा होते का?
हो, चारा पीक पण लागवड करतो ना मी.
हां.
हो, दशरथ घास म्हणून आहे एक चारा पीक लागवड केलेली आहे.
हं.
काही मक्याचं खोंडे असतं ते पण टाकून द्यायचं आणि मला जागा आहे चरण्यासाठी बाहेर, गायरान जागा आहे माझ्या गावाला, म्हणजे 50 एक बिघे आहे ती गायरान जागा गावठाण, हो, गुरं चरण्यासाठी.
हं. हं. बरं. हं. हं, हं. बरं, बरं, बरं.
त्याच्यामुळे पावसाळ्यात तिथं चरण्यासाठी सोडतो शेळ्या आणि मग बाकीचं त्यांचं चारा व्यवस्थापन हे घरी संध्याकाळी करतो मी त्यांचं.
हो. बरं, बरं. म्हणजे दिवसभर त्या शेळ्या तुमच्या बाहेर चरायला तिथं व्यवस्थित जागा असल्यामुळे तुम्हाला ती अडचण येत नाही.
जागा नाही, दिवसभर नाही, फक्त 3 किंवा 4 तास, हो, नंतर नाही.
बरं, बरं. बरं.
मग कसं असतं, जी शेळी दिवसभर फिरली जंगलामध्ये तिचं शरीराचं जे हे होत, ती शरीराची झीज होते, त्याची झीज होते शरीराची, म्हणजे तिचं इतकं हे अंग धष्टपुष्ट नाही होत.
हं. हां, हां.
मग ती दिवसभर फिरणं, हां, थकवा येतो, दिवसभर फिरते ती, तिच्या शेळीला आराम पण पाहिजे आणि आराम राहून तिला घरी पण तिला काही ना काही तिला खुराक म्हणा किंवा त्यांना कोरडा चारा म्हणा हा द्यायला पाहिजे शेळ्यांना.
हां, हां. थकवा येतो. हं. हो. हां. बरं, बरं.
काही काही शेळी पालक दिवसभर शेळ्या चरतात जंगलामध्ये, त्याच्याने शेळ्यांचे पण जरा जास्त हे होतात, अशक्त होतात शेळ्या.
हं, हं, हं. बरं. बरं. आताच तुम्ही म्हटलेत, की घरीसुद्धा त्यांच्या चाऱ्याचं व्यवस्थापन, त्यांच्या खुराकाचं व्यवस्थापन करावं लागतं.
बरं
मग ते काय करावं लागतं? म्हणजे एरवी मी फक्त पावसाळ्याचं विचारत नाहीये.
बरं,
पूर्ण वर्षभरासाठी तुम्ही कसं करता ते?
कंपल्सरी पूर्ण वर्षभरासाठी. बरं बरं. कसं असतं, आता उन्हाळ्यामध्येच भुईमुग पाला पण मिळतो, तो विकत घेऊन आणावा लागतो किंवा घरचा पण असतो, तुरीचा पाला पण असतो, तुरीचं भुसकट, परत हरभऱ्याचं भुसकट पण असतं, हे सगळं.
हं. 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 हं.
आणि परत कडवा कुट्टी असते, ते पण मिक्स करून आपण पावसाळ्याच्या पहिले स्टोरेज करून ठेवायचं पण.
हं. हं, हं.
मग ते पावसाळा आणि हिवाळा त्यांना 8 महिने त्यांना सुका चारा कायमस्वरूपी लागतो त्या शेळ्यांना देण्यासाठी.
हं. बरं, बरं.
आणि राहिला तुमचा विषय खुराकचा, त्यांना आपण खुराक विकत आणण्याची गरज नसते.
हो.
आपण गावामधून पण कोणाचं पण मक्का किंवा ज्वार असं गहू, रेशनचा गहू असं मिळतो विकत, किंवा गावामध्ये पण मिळून जातो गहू, मका, ज्वार, ते पण सगळं मिक्स करून टाकायचं घरी आणल्यानंतर आणि त्यांचा भरडा पण खाऊ घालायचा शेळ्यांना.
हं. हं, हं. हं. आणि मग पावसाळ्यामध्ये फक्त ओला चारा जास्त मिळतो.
बरोबर.
मग तिथं शेळ्यांच्या पचनक्रियेवरती काही परिणाम होतो का?
पचनक्रियेवरती शेळ्यांचा परिणाम होतो, पण सुका चारा जर दिला त्यांना तर त्यांची पचनक्रिया सुरळीत चालते सुक्या चाऱ्यामुळे.
हं. हं.
जंगलामध्ये हिरवा चारा आणि घरी सुका चारा, त्याच्यामुळे
हां. हां, म्हणजे घरी अजिबातच तुम्ही ओला चारा देत नसाल मग पावसाळ्यामध्ये?
ओला चारा देतात आणि त्यांना पावसाळ्यात त्यांना सुका चारा देत असतो कायम आणि खुराक.
हो. आणि मग ह्या शेळीपालनामध्ये तुम्हाला उत्पादन कोणत्या मार्गाने मिळतं?
उत्पन्न मला एक लेंडी खत आणि मटन शॉप असतात, मटन शॉपवाले त्यांना बोकड विकणे आणि त्यांना शेळ्या विकणे, शेळी आणि बोकड त्यांना विकणे आणि लेंडी, पण लेंडी मी विकत नाही, टाकतो आमच्या घरचे जे शेत आहे ना ते टाकतो आमच्या घरच्या शेतामध्ये.
हं. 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 बरं. बरं. हां. हां.
उत्पन्न पण मला भरपूर उत्पन्न वाढलं आहे लेंडी खतामुळे, उत्पन्नात फरक पडला.
बरं. हो. हो, हो. बरं, लेंडी खत तयार करायचं म्हणजे ही प्रक्रिया कशी आहे?
प्रक्रिया साधी सोपी असते ती.
हं.
आपण जर तिला असं खड्डं केलं आणि तिथं पण टाकली लेंडी आणि पाणी पण सोडलं वरून, तरी आपोआप त्यांचं गांडूळ खत पण करतात आपल्याला पुढे ते गांडूळ आपल्याला गांडूळ पण करतात, गांडूळ खत पण करता येईल आपल्याला.
हं. हां. हां. हां, हां.
पण मी ते काय केलं नाही आहे, फक्त एक असं खड्डं तयार केलेलं आहे आणि तिथं टाकतो लेंडी आणि फक्त पाणी सोडतो त्याच्यामध्ये.
बरं. हं. हं.
पाणी सोडलं म्हणजे ते आपोआप त्यांचं मुहूर्त एकदम चांगलं मुरतं ते खत, एकदम असं रवादार होऊन जातं खत ते.
हं, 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 हं.
मग आपण टाकतो शेतामध्ये ते.
बरं. बरं.
आणि त्याला कसं आहे मॅडम, परत दुसरी गोष्ट, जर कधी शहरामध्ये असं हे असतात, बगीचे असतात, त्यांना जरी विकलं किलो किलोने, तसंसुद्धा ते पण उत्पन्न भारी आहे.
हं. हां. हं, हं.
असतात ते टेरेस गार्डन असतं, हो, त्यांना आपण लेंडी खत पुरू शकतो.
टेरेस गार्डनिंग वगैरे केलेलं असतं. हां. बरं. मग हे साधारण लेंडी खत किती दिवसांमध्ये तयार होतं? वापरण्यासाठी योग्य केव्हा होतं?
लेंडी खत त्याला पूर्ण एक वर्ष लागतो कालावधी.
बरं. म्हणजे आता जर सुरुवात केली तर पुढच्या वर्षी ते तुम्हाला खत तयार मिळेल.
हो, पुढच्या वर्षी खत तयार मिळेल, एकदम चांगलं असतं ते.
हं. हो.
कारण की त्याची हे त्याच्यामध्ये एकदम पावर असतो लेंडीमध्ये. लेंडी एकदम गरम असते ती, तिला कुजवायला जरा वेळ लागतो तिला.
हं, हं. हो. हं, हं.
शेणासारखं नसतं ते, शेण लवकर कुजतं, हे लवकर कुजत नाही लेंडी.
हां.
त्याच्यामुळे पाणी टाकून ओलं केलं त्याला 2-3 वेळेस पाणी टाकलं दिवसभरमध्ये तरी पण चांगलं ते लेंडी खत मस्त होऊन जातं ते.
बरं. हं. बरं. तुमच्याकडे ज्या शेळ्या आहेत, तर त्या कुठल्या जातीच्या शेळ्या आहेत?
माझ्याकडे शेळ्या जाती गावरान शेळ्या आहेत माझ्याकडे या.
बरं, मग त्यांचं दुधाचं उत्पादन मिळतं का तुम्हाला?
नाही, उत्पादन नाही घेत मी. मी पूर्ण दूध करणाऱ्यांना पाजतो, कारण की त्यांची वाढ झपाट्याने होते.
हां.
दुधासाठी जी शेळी असते ती काठेवाडी शेळी असते.
बरं, बरं.
हो, काठेवाडी शेळी दूध जास्त देते, ही गावरान शेळी दूध कमी देते.
बरं. हो.
काठेवाडी शेळी दिवसाला 4 लिटर दूध देते दिवसाला,
मग तुमच्याकडे ज्या 40 शेळ्या आहेत, या सगळ्या गावरानीच आहेत का?
पूर्ण गावरान.
बरं. आणि तुमच्या कुटुंबामध्ये किती व्यक्ती आहेत?
कुटुंबामध्ये आम्ही 14 व्यक्ती, 14. आम्ही 3 भाऊ, 3 भावांच्या पत्नी, आई वडील आणि आमचे मुलं.
हं. हं. हं.
आम्ही सगळे 14 लोक, 14 लोक आम्ही सगळे.
बरं, बरं. बरं, म्हणजे एकत्र कुटुंब पद्धती आहे तुमची.
एकत्र कुटुंब पद्धतीमुळे आम्ही प्रगतीवर पोहोचलो आज, नाहीतर कधीच पोहोचलो नसतो.
वाह!
कारण की कसं आहे, आमच्या घरामध्ये कोणी सरकारी नोकरीला कोणीच नाही आहे.
हो.
आणि एक काळ असा होता, आम्ही भाड्याच्या घरामध्ये राहायचो, पण शेतीला जोड व्यवसाय पण सुरुवातीला पहिल्यांदा 2 म्हशी घेतल्या.
हं. हं, हं.
2 म्हशी घेतल्या, मग आता हळूहळू 2 म्हशींच्या 3 झाल्या, 3च्या 4, आता आपल्याकडे 8 म्हशी आहेत आणि एक नर आहे.
हं.
आणि शेळीपालन हा व्यवसाय वेगळा आहे आणि दुग्ध व्यवसाय हा वेगळा आहे.
बरं. हं. बरं.
आणि परत ट्रॅक्टर पण घेतलेला आहे आपण.
बरं, बरं.
हो, ट्रॅक्टर आपल्याकडे 2 आहेत.
अरे वाह!
हो,
अजून कुठले अवजार आहेत?
ट्रॅक्टर 2, एक थ्रेशर घेतलेलं आहे, थ्रेशर मशीन.
हं.
ते आता 2 वर्षापूर्वी घेतलं ते.
हं.
ते पूर्ण हरभरा, गहू, ज्वारी, बाजरी पूर्ण काढतं ते.
हं, हं.
आणि आता JCB घेतलेलं आहे.
हं, हं. मग आता शेळीपालन आणि हे म्हशींचं तुम्ही आता सांगितलंत आणि अवजारंसुद्धा.
बरोबर बरोबर.
मग हे तुम्ही एकटीच व्यक्ती करते की तुम्ही तिघं भाऊ मिळून हे व्यवसाय करतात?
आम्ही तिघ भाऊ मिळून हा व्यवसाय सांभाळतो.
बरं.
वडील पण, आम्ही 3 भाऊ.
हां.
वडील फक्त नियोजन करतात की असं तर आता ते त्यांचं वय पण आता झालेलं आहे 66-67 वर्ष.
हं, हं.
त्याच्यामुळे ते फक्त मार्गदर्शन करतात आणि आम्ही तसं करत राहतो मग.
हो, हो. असतील. हो.
आणि मग एक भाऊ माझा, मी एक शेळ्या सांभाळतो, एक भाऊ माझा ट्रॅक्टर आणि थ्रेशर सांभाळतो आणि म्हशी सांभाळतो.
हं. हं.
आणि दोन ठेवले सालगडी ठेवलेले, दोन सालगडी आणि आमचे तिघा भावांच्या तीन बाया आणि त्या सालगडींच्या दोन बाया, अशा पूर्ण ते शेतीचे नियोजन ते करतात पूर्ण.
हं. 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 वाह!
आणि वडील पण माझे शेती नियोजन करतात नुसतं नियोजनमध्ये. आणि 3 नंबरचा भाऊ हा JCB चालवतो, JCB आता घेतलेलं आहे, JCB नवं घेतलं, त्याचे 7 हप्ते भरले आम्ही.
हं. बरं. हां.
फक्त आमच्याकडे JCBचेच म्हणजे हप्ते आहेत.
हं.
मग पूर्ण अवजार नेले, ट्रॅक्टर पण नेले, सगळं नेले. ही सगळी प्रगती आपण शेती आणि शेती पूरक व्यवसायावरच केलेली आहे, दुसरं काहीच नाही आपण केलेलं.
बरं, बरं. बरं, बरं.
म्हणजे दुसरं कुठला आपण व्यवसाय आपल्याकडे नाही आहे ना, आपण काही नोकरी वगैरे नाही कुठली सरकारी नोकरी नाही.
बरं. हो. हो, हो. बरं. मग आता हे जे तुमच्या कुटुंबातले इतर सगळे सदस्य आहेत, त्यांनी कामं वाटून घेतली आहेत. पण आता तुमचं जे शेळी पालन आहे, याच्यावरती जर आपल्याला बोलायचं झालं, तर या 40 शेळ्यांना सांभाळणं किंवा मग त्यांना चारा देणं किंवा पाणी देणं, ह्या ज्या छोट्या-मोठ्या जे कामं असतात, याच्यामध्ये सुद्धा हे सदस्य तुम्हाला मदत करतात का?
बरं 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 बरं. हो, माझा मुलगा असतो केव्हा केव्हा सुट्टीच्या दिवशी माझा मुलगा पण येतो, माझी पत्नी पण येते तिथं साफसफाई करायला.
बरं. बरं.
हो, आणि आणि चारा व्यवस्थापन मीच त्यांना करून टाकतो. तिथं पाण्याची पण सोय केलेली आहे मी, तिथं पाण्याची पण हाड केलेली आहे शेडमध्येच.
हं. हां, हां.
गावाला लागूनच एक शेड केलेलं आहे आपण, जास्त लांब पण नाही, गावाच्या एकदम रस्त्याला गावाला लागूनच केलेलं आहे.
बरं. हं.
त्याच्यामुळे पत्नीची पण मदत असते, माझ्या भावाची पण मदत मिळते मला, तो पण चारा आणून देतो मला, कोरडा चारा जंगलामधून.
हं. हं, हं.
म्हणजे आम्ही एकमेकांना मदत करत असतो प्रत्येक व्यवसायामध्ये, असं असतं.
हो. बरं, आता हे तर झाले आपले महत्त्वाचे मुद्दे.
बरं
त्याच्यानंतर अजून एक मुद्दा येतो तो म्हणजे लसीकरण.
बरं.
तर या शेळ्यांना लसीकरण कशा पद्धतीने केलं जातं?
कसं आहे मॅडम, लसीकरण शेळ्यांना करायलाच पाहिजे.
हं.
आता काही असतात माहिती आहे का, कसं असतं, जे आता पारंपरिक शेळ्या जे चरतात, पारंपरिक पद्धती जे शेळीपालन करतात, ते फक्त शेळ्यांना सकाळी सोडतात आणि चारून आणतात, लगेच बांधतात.
हं. हं. हं.
त्यांना दुसरं काही बघत नाही ते, त्यांना लस देत नाही, त्यांना डिवॉर्मिंग करत नाही. डिवॉर्मिंग म्हणजे जंतनाशक, त्यांना जंतनाशक पाजत नाही, काहीच नाही.
बरं, बरं.
मग त्यांना तितकं समजत पण नाही.
हो.
आणि शेळ्यांचं लसीकरण पावसाळ्याच्या अगोदर केलंच पाहिजे.
बरं.
जर लसीकरण नाही केलं तर मग शेळी पावसाळ्यामध्ये किंवा पावसाळ्यात आटोपल्यानंतर शेळी ट्रेसमध्ये येते, आजारी पडते, ट्रेसमध्ये येते, मग शेळी दगावते, असा विषय असतो तो.
हं. हं, हं. बरं.
पण मी काय करतो, दरवर्षी पावसाळ्यात लागण्याच्या पहिले मेच्या शेवटी आणि लागत्या जूनला मी पूर्ण लसीकरण करून घेतो.
हं. हं. बरं.
हो, डॉक्टरांना बोलवतो, तिथं सरकारी डॉक्टर आहेत आमचे दवाखान्याचे हातेडला, ते येतात, लसीकरण करून देतात ते.
हं. बरं.
3 लसी शेळ्यांसाठी अत्यावश्यक असतात, एक PPR, आंतरविषार आणि गोटफॉक्स.
बरं. हं. वाह!
हो, आणि प्रत्येक लसीकरण करण्याच्या अगोदर शेळ्यांना जंतनाशक पाजणं ही आवश्यक असतं.
हं. बरं. आता लसीकरणाचं झालं. आता करडांच्या बाबतीत जर बोलायचं झालं, तर करडांचं आरोग्य कसं जपलं जातं?
बरं बरं.
कारण आता तुमच्या बोलण्यातून एक उल्लेख आला, की शेळ्यांचं जे दूध आहे, ते विक्री न करता तुम्ही करडांना पाजतात त्यांच्या आरोग्यासाठी.
करडांना पाजतो आपण जास्त. बरं बरं
पण मग आरोग्य म्हणजे फक्त त्यांना खाऊ-पिऊ घालणं नाहीये, तर इतर बाबतीमध्ये कसं जपलं जातं करडांना?
बरं. हो, कसं आहे मॅडम, करड म्हणजे शेळीचं जी शेळीपालन आपण असतो त्याचं मुख्य स्रोत उत्पन्नाचं हे शेळीचं करडं असतात, शेळ्यांचे पिलू किंवा करडं. आपण जर त्यांचे व्यवस्थापन नाही केलं, त्यांच्याकडे नाही आपण बघितलं किंवा त्यांच्याकडे लक्ष नाही दिलं किंवा त्यांना खुराक नाही दिला, त्यांना दूध नाही पाजलं त्यांना वेळेवर, तर त्यांना हागवण लागते. मग परिणामी मग आपल्याला तोटा येतो ह्या व्यवसायामध्ये.
हो.
त्याच्यामुळे करडांचं व्यवस्थापन हा एक शेळीपालनामध्ये एक टर्निंग पॉईंट आहे. त्याच्यामुळे करडं जन्मल्यानंतर त्यांना 15 दिवस अतिशय त्यांच्याकडे नजर ठेवायला लागते. त्यांना फक्त त्यांना जेव्हा शेळी ही व्यायते, व्यायल्यानंतर फक्त त्यांना 1-2 दिवस शेळ्या तिच्याजवळ ठेवायचं ते पिलू. लगेच तिसऱ्या दिवशी त्याला वेगळं करायचं ते पिलाला. वेगळं केल्यानंतर त्याला त्याची दुधाची तरी त्याची पाडी बांधायची. दुधाची पाडी म्हणजे त्याला फक्त 3 टाईम दूध पाजायचं तिसऱ्या दिवसापासून, सकाळी, दुपारी आणि संध्याकाळी 3 टाईम.
बरं. बरं.
मग एक झालं, एक ते त्याची वय झाली 1 महिना, मग 1 महिन्यामध्ये ते काय करतं करडं, ते असं कोरडं काही पण काडी असं चारा असं ते खाण्याचा प्रयत्न करतं ते पिलू. मग त्याच्यासाठी सुरुवातीला पहिले शेळ्याचे लहान जे शेळ्यांचे जे लहान पिलू असतात करडं, ते सुरुवातीला हिरवा चारा कधीच खाणार नाहीत. ते ते कोरडा चारा खातात पहिले.
बरं.
त्यांना कोरडा चारा आवडतो ते, कारण की कोरड्या चाऱ्यामध्ये व्हिटॅमिन जास्त असतात आणि त्यांची चव, सुक्या चाऱ्याची चव जरा वेगळी असते ओल्या चाऱ्यापेक्षा.
बरं. हो. हां, हां. बरं.
त्यांना पहिले कोरडा चारा द्यायचा पहिले सुरुवातीला, थोडा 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 द्यायचा. मग ते त्यांचं 2 महिने वय झालं, मग त्यांना मका, गहू, ज्वार याचा त्यांना पहिले भरडा करून द्यायचा थोडा थोडा. म्हणजे आपण समजा आपण आता आपल्याकडे 10 पिलू आहेत, 10 पिलूंना 1 किलो मिश्रण करून मका, गहू आणि ज्वार यांचा भरडा 1 किलो, त्यांचा आहार त्यांच्या वयाप्रमाणे त्यांचा आहार असतो तो.
बरं.
हो. मग त्यांना सुका चारा आणि हा भरडा. मग आणि थोडेसे अजून झाले मोठे, 3 महिन्याचे झाले, मग त्यांना हिरवा चारा, सुळबाबुडचा पाला असतो, परत बोरीचा पाला असतो, परत गवत असतं, असं त्यांना द्यायचं. आणि त्यांची वय झाली 4 महिने, 3.5 महिने झाले, 3.5 महिने, 4 महिने, मग त्यांना चरण्यासाठी तेव्हा त्यांना सोडलं जातं चरण्यासाठी.
बरं.
आणि जर आपण त्याला कमी वयात सोडलं चरायला, तर मग त्यांची जी हे असते शारीरिक हे ताकद, त्यांची ही शारीरिक ताकद जरासं कमी होऊन जाते, मग ते अशक्त होऊन जातात जास्त चालण्यामुळे. त्याच्यामुळे त्यांना करडं हे सगळ्यात मेन विषय करडांचा आहे. त्यांना 3.5 महिन्यानंतर त्यांना चरायला सोडायला पाहिजे जंगलामध्ये. काय काय करता करता शेळीपालक 2 महिने झाले, 2 दीड महिने झाले का लगेच ते त्यांना चरायला सोडतात. ते ते पिलू जास्त त्यांची चांगली वाढ होत नाही, मग ते परिणामी ते दगावतात. दगावल्यामुळे मग त्याच्या उत्पन्न तिथूनच मग शेळीपालक हा खचतो. पण मग जर त्यांनी त्यांना 3 महिन्याच्या पुढं चरायला सोडलं आणि त्यांना चांगला खुराक दिला, कोरडा चारा, भरडा दिला, तर शेळीचे पिलू तंदुरुस्त असतं आणि 8-9 महिन्यामध्ये ते विकण्यायोग्य आरामानं होऊन जातात.
बरं.
विकण्यासाठी तेव्हा तयार होतात ते 9 महिन्यामध्ये, 10 महिन्यामध्ये. शेळी ही वयाच्या बोकड हा जो असतो त्याला 12 महिना, तिचं वय झालं 12 महिने, लगेच त्याला विकायला पाहिजे 12 महिने. एक वर्षाचा जर वय झाला का त्याला विकायला पाहिजे. एक वर्षाचा तो जर पुढे गेला ना मग तो मटणासाठी इतका योग्य नसतो तो.
बरं.
दरवर्षी मी 1.5 लाख रुपयाच्या आसपास माल विकत राहतो आणि परत लेंडी खत घरच्यामध्ये टाकतो शेतामध्ये. इकडनं उत्पन्न नाही तर मग शेळ्यांचं बोकड किंवा शेळ्या विकून 1.5 लाख रुपयाच्या आसपास मला उत्पन्न मिळतं दरवर्षी.
बरं. दर वर्षाला.
हो.
बरं. आता मला एक सांगा, की आता हा शेळीपालन हा तुमचा पारंपरिक व्यवसाय नाही आहे.
नाही.
मग ही जी तुम्ही आता मला माहिती सांगितलीत, की करडांना किती महिन्यांपर्यंत काय द्यावं किंवा बाहेर सोडू नये किंवा काय खायला द्यावं, दूध किती दिवस पाजावं, किती वेळा पाजावं.
बरं बरं
तर ह्या ज्या छोट्या-छोट्या गोष्टी तुम्ही आता सांगितल्यात, ज्या खूप मोलाच्या आहेत.
बरोबर.
तर ह्या तुम्हाला कोणी सांगितल्या, की अनुभवाने शिकलात, की कुठं तुम्ही क्लास वगैरे केलाय?
नाही, काही क्लास वगैरे काय केला नाही आहे.
हं.
ते जिल्हा उद्योग केंद्राला प्रशिक्षण घेतलं होतं.
बरं.
हो. मग प्रशिक्षणामधून काही ना काही तिथून पण शिकलो आणि स्वतःचा अनुभव येत राहतो.
हां.
स्वतःचा अनुभव हा मनुष्याचा गुरु असतो.
हो. हो.
अनुभव हाच गुरु असतो मनुष्याचा.
हं, हं.
कारण की 2017पासून माझा व्यवसाय चालू आहे, आजतागायत पण चालू आहे माझा व्यवसाय.
हां. हो, हो.
त्याच्यामुळे आपल्याला अनुभवातून माणूस शिकतो.
हां. आता तर तुम्हाला तो अनुभव आलाय, पण सुरुवातीला ह्या अडचणी आल्याच असतील ना?
हो. हो, सुरुवातीला अडचणी आल्या मला, बऱ्याचशा अडचणी आल्या. माझे मित्रमंडळी पण आहेत बरेचसे, तर मग त्यांच्याशी आपण कॉन्टॅक्ट करून घ्यायचा.
हं. हां.
ते पण सांगायचे मला औषधी हे हे इंजेक्शन वगैरे असं तसं.
बरं. बरं.
आणि प्रशिक्षणामधून पण काही ठळक ठळक मुद्दे तिथून पण शिकलो आणि अनुभवातून पण शिकलो.
हं. वाह!
त्याच्यामुळे आज यशस्वी शेळीपालन मी करतो आहे.
करतायत. हो, बरोबर आहे. बरं, आता मला एक सांगा, की जर समजा शेळी आजारी पडली, तर त्याच्यावरती उपचार कसे केले जातात? डॉक्टरांना प्रत्येक वेळेला बोलावणं शक्य होतं का तुम्हाला?
जेव्हा शेळी, जर मला वाटलं शेळी आजारी पडली, आता तिला ताप येतो, सर्दी पण होते शेळीला, आणि मग लगेच समजतं.
हं. हं.
माझ्याकडे तापमापी आहे, ती तापमापी तिला ताप चेक केलं का लगेच ताप दाखवते.
हं. हं.
लगेच इंजेक्शन माझ्याकडे उपलब्ध असतं, ते इंजेक्शन मी स्वतः देऊन देतो.
हं.
इंजेक्शन मग शेळीला स्वतः देतो, इंजेक्शन मी देतो.
तुम्ही स्वतः देता? बरं.
हो, तिला जर संडास लागली शेळीला, संडासची पण गोळी वगैरे असते, ती गोळी पण स्वतः पाजून देतो.
हं. हं. हं.
मग शेळी आरामाने कवर होते, आजारातून ती बाहेर निघते.
बरं.
जर जास्तच जर मला वाटलं की आता जास्तच आजारी पडली आणि माझ्याकडनं पण कवर होत नाही, तर मग तेव्हा डॉक्टरांना बोलवतो मी आणि तेव्हा त्यांच्याकडनं उपचार करून घेतो.
हं, हं. हं, हं. बरं.
आणि लसीकरणासाठी मग डॉक्टरांनाच बोलवतो मी कायम, कारण लसीकरण हे अतिशय व्यवस्थित द्यावं लागतं लसीकरण.
हो. हां, आणि तज्ञांकडूनच केलेलं केव्हाही चांगलं असतं लसीकरण.
हो, किंवा चांगलं असतं तज्ज्ञांकडूनच, आणि डॉक्टर, सरकारी डॉक्टर असतात ना, त्यांच्याकडून लसीकरण करतो मी.
हो. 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 आता समजा तुम्ही शेळ्यांना बाहेर चरण्यासाठी सोडतात, तर तो चारा प्रत्येक झाडं आपण बघितलेले नसतात.
बरं
काही त्याच्यामध्ये विषारी सुद्धा असतात. तर ज्यावेळेला चाऱ्यामधून त्यांना विषबाधा होते, जसं की आता हिवराची विषबाधा हा एक प्रकार आपण म्हणजे बऱ्याचदा आपल्याला कानावरती पडतं.
बरं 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 बरं.
तर मग ही विषबाधा झालेली सुद्धा ओळखायला येते का तुम्हाला?
हो, कसं असतं आमच्या भागात पहिले, आता पहिले ती हिवराचे जे शेंग होत्यात पहिले राहायचे, आता ते झाडं नाहीसं होत चाललेली आहेत ते झाड.
हां. हां, हां.
त्याच्यामुळे माझ्या शेळीला आजपर्यंत काय तसं असं झालं नाही त्यांना विषबाधा झाली नाही माझ्या शेळ्यांना.
बरं.
पण जर झाली तर शेळी फुगते आणि फुगली नका मग ती डायरेक्ट जमिनीवर कोसळते ती शेळी आणि फुगल्यामुळे लाथा झटकते आणि मग मृत्युमुखी पडते शेळी.
हां. हो. हं, हं.
माझ्या शेळीला पण आजपर्यंत काय झालं नाही तसं, विषबाधा झाली नाही या शेळ्यांना.
बरं, हिवराचं सोडा, दुसरे विषबाधा म्हणजे दुसरे जे झाडं आहेत, विषारी काही पानं खाल्ल्यामध्ये आले, असं काही होतं का शेळ्यांच्या बाबतीत?
नाही नाही नाही, मग काहीच नाही.
बरं.
मग दुसरं विषारी चारा कुठलं नाही त्यांना काहीच, फक्त हिवराची शेंग असते.
हं.
मग वीजबाधा कसं असतं, केव्हा केव्हा वीजबाधा नाही होते ती शेळ्यांना. शेळी जेव्हा चढते ना जंगलामध्ये तेव्हा विषारी किरकोळं जे असतात, किरकोळे चढताना ते गेल्यामुळे पण शेळी दगावू शकते.
हं. हं, हं. हं. हां, हां. बरं, बरं.
हो, मग तेव्हाच.
म्हणजे ते विषारी कीड खाल्ल्यानंतर मग त्यांना होतं ते.
हो हो, विषारी कीड खाल्ल्यामुळे किंवा किंवा आणि जर विंचवाने चावा घेतला तेव्हा आपण शेळी दगावण्याचा जास्त प्रमाण असतं, तेव्हा 100% शेळी दगावतेच.
हं. हं. हं, हं, हं. बरं.
हो, आणि पावसाळ्यामध्ये शेळ्यांना जो खुरचा जास्त आजार येतो, खुरांचा,
खुरांचा. हं.
त्याच्यामुळे पावसाळ्यामध्ये संगोपन शेळ्यांचं अतिशय व्यवस्थित करावं लागतं आपल्याला.
बरं, मग तुम्ही त्यांच्या खुरांची काळजी कशी घेता?
त्यांच्या खुरांची काळजी त्यांना फक्त <clears throat> त्यांना पावसाळ्यामध्ये जास्त आपण जेव्हा जंगलातून चारून आणलं तेव्हा त्यांना कोरड्या जागेत ठेवायचं, त्यांना त्यांची जागा कोरडी पाहिजे.
हं. हो.
हो,
मग खुरांची स्वच्छता कशी केली जाते?
खुरांची स्वच्छता आपोआप कोरडी जागा राहिली तर त्यांची खुरांना जास्त घाण लागतच नाही.
हां.
फक्त जंगलामध्ये जर गेले खुरं म्हणजे मग कसं असतं, पावसाळ्यात त्यांचा पाय नरम होऊन जातो ना पाण्यामुळे, मग काटे घुसतात पावसाळ्यामध्ये, शेळ्यांच्या पायामध्ये काटे घुसतात.
हं. हो. हो. हां, हां.
मग ते काटे काढत आपण जर बघितलं आता शेळी लंगडते लगेच तिचे काटे करडांना पण काटे घुसतात, ते पण काटे लगेच काढावं लागतात, आपोआप काढावं लागतात.
हो.
नाही तर मग असं काय जातं, लंगडल्यामुळे मग जास्त लंगडते शेळी, त्यामुळे जास्त आजारी पडते.
हं, हं. हं, हं.
आणि जर जास्त पावसाळा झाला, आता कोणत्या कोणत्या वर्षी जास्त जर पाऊसमान झाला तेव्हा शेळ्यांना जास्त आजार उद्भवतो हा खुरांचा.
बरं. हं. बरं. हो.
आता जर कमी पाऊस झाला तर तितका काय प्रॉब्लेम येत नाही शेळ्यांना.
हं.
मग आपण चरण्यासाठी जास्त गाऱ्यामध्ये पण घेऊन जात नाही, असे खडीचे जे असते जंगल तिथं घेऊन जातो मग, त्याच्यामुळे त्यांना खुरांची पण जास्त लागत नाही त्यांना गारा पायांना.
हं, हं. हं. हं, हं. शेळीचं वैशिष्ट्य असं आहे, की शेळीला जितकं खायला दिलं तितकं ती खात राहते. ती थांबत नाही.
खात राहते. बरं.
ते खाण्याचा जसा विषय आहे तसाच पाण्याचा पण आहे का?
नाही, पाण्याचा पण तसा विषय नाही. तिला जेव्हा पट्ट मनाला ती तितकं पाणी पिते, तिला जेव्हा पट्ट मनाला ती 2 वेळेस काय 4 वेळेस पण पाणी पिते दिवसामध्ये.
हं. बरं.
आणि तुम्ही आता बोलले शेळीला, तिचं तुम्ही तिला चारा कितीही खाऊ घाला, तिला चाराने काही त्रास होणार नाही.
हं.
पण तुम्ही जर तिला जर अतिआहार दिला, खनिज मिश्रण आहार जो असतो आपण मक्का हा भरडा किंवा दाणे, हरभरा म्हणा की आपलं गहू म्हणा किंवा मक्का किंवा ज्वार, हे जर जास्त जास्त प्रमाण झालं तर शेळी फुगते याच्या मग शेळी दगावते शेळी.
हं. हं. हां, हां. भरड आत्ता तुम्ही सांगितलं ते. हं. हं, हं. हं, हं. हं, हं. बरं.
त्याचं प्रमाण असतं याचं.
हो.
एका शेळीला फक्त 250 ग्रॅम भरडा किंवा दाणे खाऊ घालायला पाहिजे दिवसात.
बरं. काही ठिकाणी असंही दिसतं की घरामध्ये शिल्लक राहिलेली पोळी भाकरी ही सुद्धा खाऊ घातली जाते, त्याच्याने त्रास होतो का? शेळी पचवते का ते पोळी आणि भाकरी?
शेळी पोळी भाकर पचवून घेते, पण ती जास्त बुरशीनाशक नको पाहिजे. ती एक अर्धी पोळी, एक अर्धी शेळी पोळी खाल्ली, एक अर्धी पोळीचं काही होत नाही शेळ्यांना, एक पोळी किंवा दीड पोळी.
म्हणजे पोळी भाकरी न खाऊ घालणं हेच योग्य.
हो, पोळी भाकरी शेळींना घालणे हे चुकीचंच आहे, त्यांना खाऊ घालायला नाही पाहिजे.
हां, आणि आता तुम्ही बुरशीचा उल्लेख केला, पोळी भाकरीवरती बुरशी लागते. मग पावसाळ्यामध्ये जे कोरडा आहार शेळ्यांना दिला जातो त्याचं सुद्धा तुम्हाला साठवणूक व्यवस्थित कोरड्या जागेवरतीच करावी लागत असेल नाही का?
हो, आता मी माझा स्टोरेज रूम ठेवलेला आहे.
हां.
स्टोरेज रूममध्ये मी तिथं पूर्ण पॅक केलेलं आहे, पत्रा वगैरे चांगलं घर, तिथं पाणी पडत नाही किंवा पाणी गळत नाही अशा ठिकाणी मी साठवणूक करतो चाऱ्याची, म्हणजे जेणेकरून चारा खराब होणार नाही, त्याला बुरशी लागणार नाही आणि शेळ्यांचं आरोग्य हे बिघडणार नाही.
हं. हं. हं, हं. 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 बरं.
त्याच्यामुळे मी स्पेशल स्टोरेज रूम केलेला आहे माझा.
बरं. आणि तुम्ही जिथं शेळ्यांना शेड तयार केलेलं आहे तर त्याचं जमीन कशी आहे तुमची?
बरं.
उताराची जमीन आहे का?
जमीन उताराची माझी आणि खाली शेळ्यांना कोबा काय केला नाही मी, कोबा वगैरे.
हं. हं.
शेळ्यांना मातीच, खाली मातीच आहे, शेळ्यांना कोबा चालत नाही, शेळ्यांना मातीच लागते शेळ्यांना.
हं. हो. हं.
कारण की गावरान शेळी आणि गावरान कोंबडी हे दोघी बिलकुल सेम आहे, सारखं त्यांचं सारखं तंत्र आहे दोघांचं.
हं, हं. बरं. बरं.
हो, कारण की जशी आपली गावरान कोंबडी असते ती जशी पायाने अशी जमीन कोरते तशी शेळी पण जमीन कोरते, म्हणजे ती मऊ जमीन करते शेळी बसण्यासाठी.
हं. बरं. हो.
त्याच्यामुळे शेळीला कोबा हा नकोच पाहिजे. काही काही शेतकरी कोबा करतात, परिणामी कोबा केल्यामुळे काय होतं, शेळ्यांचे जे खुरा असतात ते खुरांचं जास्त घसरण होतं, शेळी निसटते पावसाळ्यामध्ये, तिला तिथं चालता येत नाही त्या कोबावरती व्यवस्थित, पडण्याचा भीती असते शेळ्यांना.
हं. हो. हो. बरं.
आणि शेळ्यांना केव्हाही मातीच पाहिजे, माती, माती किंवा मुरुम.
बरं. बरं. आता ह्या श्रावण महिन्याचं किंवा पावसाळ्याच्या व्यवस्थेबद्दल तुम्ही सांगितलं, उन्हाळ्यामध्ये कसं?
बरं. उन्हाळ्यामध्ये तर तिला काही त्रास होत नाही, बाहेर तिला सगळं मिळतं, जंगलामध्ये तिला पाणी पण मिळतं, चारा मिळतो.
हं. पण मग तिथून चरून आल्यानंतर ज्यावेळेला ती आराम करते त्यावेळेला तिला उन्हापासून संरक्षण किंवा मग जे शेड आहे पण तरीसुद्धा त्याच्यामध्ये सुद्धा उन्हाची झळं लागते, मग अशा वेळेला त्यांचं व्यवस्थापन कसं करावं लागतं?
बरं. हो. बरं बरं. तर मग तर अशा वेळेला ते झाड लावायला पाहिजे, नीम म्हणा, उंबर, पिंपळ अशी झाडं जर लावली शेडमध्ये तर त्यांची सावली पण मिळते शेळ्यांना.
हं. हं, हं. हं. हां. हं.
आणि जो पाला जो वरून जो पाला गळतो, निंबाचा पाला, पिंपळाचा पाला, उंबराचा पाला, ती शेळी तो तो पाला पण वेचते आणि ती पण खाते, म्हणजे ती खाली घाण काही पडू देत नाही.
हं. हं. बरं.
हो, जो पाला गळतो तो पिकून तो सुद्धा ती खाते शेळी.
हो, हो.
आणि समजून घ्या, आता आपल्याकडे झाड आता आपण लावलं ते झाड काही आज एक वर्षामध्ये काही मोठं होणार नाही ते झाड, मग त्याला पण पत्राचं तोपर्यंत त्याला पत्राचं शेडमध्ये शेळी ही थांबते, उन्हाळ्यामध्ये पण थांबते पत्राच्या शेडमध्ये.
बरोबर.
आणि जर सावली झाड झालं तर मग तेव्हा सावली थांबते ती मस्त.
हं, हं, हं. हो, म्हणजे तिला नॅचरल शेड मिळतं.
हो, तिला नॅचरल सगळे, तिला नॅचरल, तिला जे पटतं तिथं ती थांबते. तिला जर आवडलं तर शेडमध्ये पत्रामध्ये उन्हाळ्यामध्ये, नाहीतर तिला आवडलं तर बाहेर सावलीमध्ये झाडाखाली.
हं, हं. हं. हो, नक्कीच.
बरं, आता सगळ्यात शेवटचा प्रश्न असा आहे की आता गायींचं पालन, म्हशींचं पालन किंवा इतर शेतीपूरक व्यवसाय करणारे खूप आपले शेतकरी बांधव आहेत, पण शेळी पालन करणारे आपले बांधव फार कमी आहेत. तर जे शेळी पालन करू इच्छितात त्यांना तुम्ही काय संदेश द्याल?
शेळीपालन करणे ही काळाची गरज आहे, कारण की मटणाची इतकी मागणी आहे, मागणी जास्त आहे आणि उत्पन्न कमी आहे. त्याच्यामुळे शेळीपालन जर तरुण शेतकऱ्यांनी केलं तर त्यांना पुढे भविष्यामध्ये चांगलाच रिझल्ट मिळणार आहे या व्यवसायामध्ये. त्याच्यामुळे शेळीपालन हे जर तरुणांनी केलं तर मला वाटतं ते निश्चित त्यांची प्रगती, त्यांना यश 100% मिळेल. स्लो म्हणजे थोडं आरामदायक, थोडं स्लो काम आहे त्यांचं, त्याच्यामुळे शेळीपालन हा व्यवसाय परवडेबल आहे.
मेहनतीशिवाय तर आपल्याला कुठंच आपल्याला यश मिळत नाही. बरं, यापुढे तुमचा काय करायचा मानस आहे?
आता याच्या पुढे मी आता गावरान शेळ्या आहेत, मी आता ती पुढे आता ब्रीड बदलणार आहे मी, की मी पुढे आता बघू आफ्रिकन बोर वगैरे असं काही ना काही करायचं माझं नियोजन चालू आहे आता.
बरं बरं, चालेल, नक्कीच तुमच्या पुढच्या वाटचालीला खूप खूप शुभेच्छा देऊन आज आपण इथं थांबूयात. आज आपण इथं आलात आणि शेळीपालनाबद्दल जी माहिती दिली ती नक्कीच सगळ्यांना उपयोगी येईल. आकाशवाणीच्या वतीनं आणि समस्त शेतकरी बांधवांच्या वतीनं खूप खूप धन्यवाद.
Thank you madam.
आताच आपण मालखेडा, तालुका चोपडा, जिल्हा जळगाव इथले शेळीपालन करणारे लीलाधर पाटील यांची किशोरी वाघुळदे यांनी घेतलेली मुलाखत ऐकली. मंडळी, आजच्या कार्यक्रमात आपण मालखेडा, तालुका चोपडा.